गावात जायला रस्ता नसल्यानं 3 जणांचा उपचारांअभावी मृत्यू झालाय असं जर कोणी तुम्हाला सांगितलं तर त्यावर विश्वास बसणार नाही. मात्र बुलढाणा जिल्ह्यातल्या गोमाळ या अतिदुर्गम गावातलं हे भीषण वास्तव आहे. रस्ता नसल्यानं गावकऱ्यांना अक्षरशः मरण यातना सहन कराव्या लागतात. बघूया. कुणी रस्ता देता का रस्ता? बुलढाण्याच्या गोमाळच्या गावकऱ्यांची आर्तहाक. रोज करावी लागतेय 8 किलोमीटरची पायपीट. रुग्णाला असं झोळीतून रुग्णालयात नेतानाचं हे विदारक दृश्य आहे बुलढाणा जिल्ह्यातल्या गोमाळ या अतिदुर्गम गावातलं. एका 17 वर्षांच्या मुलीला झोळीतून रुग्णालयात नेलं जात आहे. मात्र रुग्णालयात पोहोचायला उशीर झाल्यानं त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. गोमाळ गावात रस्ता नसल्यानं गावकऱ्यांना तब्बल 8 किलोमीटरची रोज पायपीट करावी लागते आहे. गावात डायरियाची साथ पसरली आहे, त्यामुळे रुग्णांवर वेळेत उपचार होत नाहीये. त्यामुळे उपचाराअभावी आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू झालाय.
रस्ता असता तर त्या मुलीला वाचवू शकलो असतो. आणि रस्ता समजा आता आम्हाला रात्री इथून न्यायले, समजा इथून 12 वाजता रातचे 12 वाजता झोडी करून नेलो तर 3 तास आम्हाला भिंगारा पोहोचायला लागलं, कारण पाऊस पडेल होता, पाऊस चालू होता, त्याच्यामुळे आम्हाला 3 तास लागले. तिथून नेता मग जळगाव नेता नेता त्या मुलीचा मृत्यू झाला.
तर गोमाळच्या गावकऱ्यांना दैनंदिन कामकाजासाठीही रोज मोठी कसरत करावी लागते. जीवनावश्यक वस्तूंची गाठोडी डोक्यावर वाहून दगड गोटे तुडवत कड्या कपाऱ्यातून वाट काढावी लागते. वर्षानुवर्ष पाठपुरावा करून प्रशासन दुर्लक्ष करत असल्यानं गोमाळच्या सरपंचांनी राजीनामा देण्याची तयारी दर्शवली आहे.
मेरे को कोई प्रशासन मेरी बात को नहीं मान रहे, इस वजह से, रास्ता के वजह से, बीमारी के वजह से बहुत परेशान है। उसके वजह से मैं राजीनामा देने को तैयारी में अभी है।
तर गोमाळ हे गाव जंगल खात्याच्या जमिनीवर असल्यामुळे तिथपर्यंत रस्ता नेण्यामध्ये अनेक अडचणी असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली आहे.
गोमाल जे आहे हे मायग्रेट झालेले लोक आहेत, मध्य प्रदेशमधून आलेले ते लोक आहेत आणि ते जंगलामध्ये म्हणजे फॉरेस्टमध्ये त्या लोकांचं वास्तव्य त्यांनी बसले, फॉरेस्ट विलेज. त्या गावाला जायला रस्ता त्या ठिकाणी नाही, फॉरेस्ट आणि फॉरेस्टनं अडचणी आहेत.
गावात रस्ता नाही, गावकऱ्यांना हंडाभर पिण्याच्या पाण्याची भ्रांत आहे. डोक्यावर हंडा घेऊन भर पावसातही वणवण फिरावं लागतंय. आरोग्य सुविधा तर थेट 8 किलोमीटरच्या पायपीटीनंतर उपलब्ध आहे. अशा अनेक संकटांमध्ये गोमाळचे गावकरी अडकलेत. तर स्थानिक आमदार संजय कुटे यांनी मात्र गावातील आरोग्याच्या बाबतीत ग्रामपंचायतीकडे बोट दाखवलंय.
गोमाले अतिदुर्गम भागात आणि त्यांना महसुली दर्जा नसल्यामुळे आणि खूप अतिदुर्गम असल्यामुळे तिथं पाणी जे आहे ते विहिरीचं घ्यावं लागतं आणि शेवटी ग्रामपंचायतीला त्याची निगा राखावी लागते की ते विहिरीचं पाणी खराब असू नये, त्यात ब्लिचिंगचं आपण हे करावं. पण कुठंतरी चूक झाली असेल आणि त्यामुळे जे काय पण मी ज्या आरोग्य खात्याकडून माहिती घेत असतो, सगळ्या गोष्टीचं माझं अपडेट असते आणि त्यामध्ये जे 3 रुग्ण दगावले ते वेगवेगळ्या दिवशी दगावलेले आहेत.
स्मार्ट सिटी आणि मोठमोठ्या महामार्गांच्या एका बाजूला गप्पा मारल्या जात आहेत, तर दुसरीकडे रस्ता नसल्यामुळे गोमाळसारख्या गावात लोकांचे उपचाराअभावी जीव जात आहेत. हा मोठा विरोधाभास आहे.
रोड असता तर त्या तिघांचे प्राण वाचले असते असं म्हणायला हरकत नाही. 75 वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून, परंतु अजूनही आदिवासींना भौतिक सुविधा मिळतच नाही, अशी वस्तुस्थिती या सर्वच गावांमध्ये आहे. नेते मंडळी नेमकं काय करतात, हे त्यांचं फेल्युअर नाही का, असा प्रश्न या ठिकाणी विचारावासा वाटतो. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांतसह मी मयूर निकम, झी मीडिया, गोमाल, बुलढाणा.
Zee 24 Taas.